सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dhule महानगरपालिकेच्या हद्दीत समाविष्ट करण्यात आलेल्या विविध गावांचा ड्रोनच्या माध्यमातून सिटी सर्वे करण्यात यावा या मागणीचे निवेदन माजी नगरसेविका वंदना भामरे यांच्या वतीने आयुक्तांना देण्यात आले. धुळे महानगरपालिका हद्दीतील वलवाडी, भोकर, नकाणे, महिंदळे, मोराणे, चितोड, अवधान, मोहाडी, वरखेडी, बाळापूर या 11 गावांचा हद्दवाढीचा सर्वे ऑफ इंडियाच्या माध्यमातून अर्बन स्वामित्व योजनेच्या अंतर्गत ड्रोन फ्लाय करून सिटी सर्वे लागू करण्यासंदर्भात तात्काळ कार्यवाही करण्यात यावी. यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून शासकीय योजनांपासून वंचित असलेल्या वंचित घटकाला न्याय मिळेल तसेच हक्काचा सातबारा मिळेल या मागणीचे निवेदन माजी नगरसेविका वंदना भामरे यांच्या वतीने आयुक्तांना देण्यात आले.
पालिकेत माननीय आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो होतो आणि आजचा आमचा निवेदनाचा विषय होता सिटी सर्वे. सगळ्यांना माहिती आहे की धुळे महानगरपालिकेत 11 गावांचा, 11 हदवाड गावांचा समावेश झालेला आहे. वलवाडी, भोकर, नकाणे, मोराणे या सर्व 11 गावांना अद्याप सिटी सर्वे लागू केलेला नाही. यासाठी मी गेल्या 7 वर्षापासून पाठपुरावा करत होते आणि आपल्याला खऱ्या अर्थाने आता यश आलेलं आहे. कलेक्टर ऑफिसकडनं सुद्धा आणि सिटी सर्वेकडनं सुद्धा आपल्याला पत्र मिळालेलं आहे. या संदर्भात आपण ते तात्काळ कारवाई करण्यासंदर्भात पत्र मिळालेलं आहे आणि त्या संदर्भात आज मी महानगरपालिकेत माननीय आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे की सर्वे ऑफ इंडियाच्या माध्यमातून अर्बन स्वामित्व योजनेच्या अंतर्गत ड्रोन फ्लाय करून सिटी सर्वे तात्काळ करण्यात यावा या संदर्भातलं आजचं हे निवेदन होतं आणि साहेबांनी तसं पत्र सिटी सर्वे ऑफिसला द्यावं असं मी त्यांना विनंती केलेली होती आणि साहेब तसं ते देणार आहेत. सर्व 11 गावातील जनतेला मी सांगेल की लवकरच आपल्याला गेल्या 3 ते 4 महिन्यात आपल्याला सिटी सर्वे होऊन आपल्या प्रॉपर्टी कार्ड, सातबारा उतारा किंवा प्रॉपर्टी कार्ड आपल्याला 3 ते 4 महिन्यामध्ये आपल्याला मिळून जातील. कोणीही काळजी करू नये. आता आपल्याला हक्काचे घरांसाठी आपल्याला उताराचा प्रॉब्लेम येत होता किंवा लोकांना कर्ज मिळत नव्हतं, कर्जासाठी प्रॉब्लेम होत होते, अनेक अडचणींना सामोरे जावं लागत होतं. परंतु आपली आता प्रतीक्षा संपणार आहे आणि लवकरच या आनंदाची बातमी आपल्यापर्यंत मी पोहोचवत आहे. लवकरच आपल्याला आपले हक्काचा सातबारा, प्रॉपर्टी कार्ड आपल्याला मिळणार आहे. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.